दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत मतदार यादीत मोठा घोटाळा झाला आणि त्याचमुळे नरेंद्र मोदी निवडून आले. फक्त लोकसभाच नव्हे तर लोकसभा निवडणुकीपासून देशभरात मतदार याद्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर गडबड झाली आणि हे सर्व भाजप आणि निवडणूक आयोगाच्या संगनमताने घडलं असा दावा पुराव्यासह राहुल गांधींनी केलाय. राहुल गांधींनी भाजपसह निवडणूक आयोगावरही गंभीर आरोप केलेत. राहुल गांधी यांनी काही मतदारसंघाचे दाखले देत बनावट मतदार, चुकीचे पत्ते आणि डुप्लिकेट नावं यादीत जोडल्याचे पुरावे दाखवले. हे दाखवण्यासाठी त्यांनी एक प्रेझेंटेशन तयार केलंय.
Right? There she is. That's the slip where she's been signed off as having voted in booth thirty-one, three forty-one. And, uh, she's done it twice. Now, we don't know if she's done it or somebody else has done it. Now, this has been thirty-three thousand people here in one assembly that have done this.
ते म्हणाले की पंतप्रधान नरेंद्र मोदींना सत्ता टिकवण्यासाठी फक्त पंचवीस जागा चोरायच्या होत्या आणि भाजपने त्या पंचवीस जागा तेहतीस हजार मतांच्या आत जिंकल्या आहेत.
And let's not forget that the Prime Minister is, in, is the Prime Minister of India with a very slender majority, twenty-five seats. thirty-three thousand votes was the winning margin.
Rahul म्हणाले की महाराष्ट्राच्या मतदार यादीतील चाळीस लाख बनावट नावं, रहस्यमय मतदार आले कुठून? महाराष्ट्रात काही महिन्यात लाखो मतदारांची नावं यादीत जोडण्यात आली, जी खूपच चिंताजनक आहे. चाळीस लाख मतदार गूढ आहेत. पाच महिन्यात इथे अनेक मतदार जोडले गेले. निवडणूक आयोगाने मतदार यादीबद्दल उत्तर द्यावं. मतदार यादी बरोबर आहे की चूक हेही त्यांनी सांगावं. राहुल गांधींचा दावा आहे की दोन हजार तेवीस मध्ये झालेल्या छत्तीसगड निवडणुकीतूनच या घोटाळ्याचा संशय काँग्रेसला आला होता आणि तो दोन हजार चोवीस महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत अधिक स्पष्ट झाला. कर्नाटकातील महादेवपुरा विधानसभा मतदारसंघात तब्बल एक लाखाहून अधिक बनावट मतदार असल्याचं काँग्रेसच्या तपासातून समोर आल्याचं त्यांनी सांगितलंय.
That one lakh two hundred and fifty votes were stolen. And we're going to tell you how. What is the total number in the assembly? Total number of votes? So out of six lakh fifty thousand total votes in the assembly of Mahadevapura, one lakh two hundred fifty votes were stolen. They were stolen in five different ways.
Rahul गांधींच्या या आरोपानंतर निवडणूक आयोगाने लगेच प्रतिक्रिया दिली. आयोगाने राहुल गांधी यांना विनंती केली आहे की त्यांनी पत्रकार परिषदेत केलेल्या आरोपांशी संबंधित सर्व पुरावे आणि माहिती आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या शेवटपर्यंत सादर करावी. राहुल गांधी यांनी सादर केलेल्या पुराव्यावरून निवडणूक आयोग आणि भाजपावर कारवाई होणार का की काँग्रेस सुप्रीम कोर्टात जाणार? तुम्हाला काय वाटतंय आम्हाला कमेंट करून सांगा आणि sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.